पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा.
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा.
नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण आलेलो आहोत सुप्रसिद्ध वासंतीताई कोसंदळ यांच्याकडे. त्यांच्याकडे असणाऱ्या प्युअर सिल्कच्या पैठणींचं कलेक्शन एक्सप्लोअर करायला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मंडळी, सणासुदीचे दिवस आहेत, नवरात्र आहे, सगळीकडं देवी आईचा जागर आता होणार आहे. लहानपणी सर्वच जणी, सर्वच सख्या आपल्या आईची, मावशीची, काकीची साडी घेऊन ती नेसण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मला वाटतं की ताई, एक आपण गाठ अशी मारली कमरेला आणि निऱ्या तर करता येत नाहीत. मला वाटतं अजूनही साडी नेसताना आपणाला मैत्रिणींची गरज लागते. तर त्या अशा छोट्या छोट्या अशा निऱ्या करायच्या आणि खोचायच्या आणि लगेच असा पदर आपण हातावर घेऊन आपल्या बहिणींसमोर, आपल्या भावंडांसमोर मिरवायचं. आई जशी छान साडीमध्ये दिसते तसं आपणही दिसू का, असं एक आपणाला आपल्या लहानपणामध्ये हौस असते साड्यांची. जसे जसे मोठे होतो साड्यांचं महत्त्व कळतं. काठपदराची साडी आपल्याकडे पूजेला, सणावारांना, मोठमोठ्या कार्यक्रमांना नेसली जाते आणि ती आवर्जून घेतली जाते. तर अशाच या सुंदर खास साड्यांचं कलेक्शन आज आपण बघणार आहोत. जाणून घेऊया साड्यांची महाराणी पैठणीबद्दल. मला वाटतं ताई खास करून त्याबद्दल खूप माहिती आपणाला सांगू शकतील.
मी वासंती कोसंदल.
स्त्रियांच्या जिव्हाळ्याचा विषय पैठणी याबद्दल मी आज तुम्हाला थोडं सांगणार आहे. महाराष्ट्राचं महावस्त्र ही पैठणी. पैठणी ही सातवाहनाच्या काळापासनं याचं विणकाम करत सुरू आहे. हातमागावर विणल्या जाणाऱ्या या सुंदर साड्या, याच्यामध्ये मोर, कमळ, पोपट या आकृत्या विणल्या जातात. याच्यामध्ये आसावली, नारळी अशा बॉर्डर. पैठणीचं रेशीम हे शुद्ध रेशीम, पहिलं रेशमाची कसर काढून ते शुद्ध केलं जातं. नंतर त्याचं नैसर्गिक पद्धतीने त्याला रंगवलं जातं. जसं बीटरूटचा रंग, पालकचा रंग, असे जे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ते त्याच्यापासून रंग तयार करतात आणि मग त्या साड्या रंगवतात. म्हणून पैठणीचे रंग हे उठून दिसतात आणि हे रंग फेड होत नाहीत, चांगले राहतात.
किती छान आहे.
त्याच्यामुळे याच्या साड्यांचे रंग खुलून दिसतात आणि विविध रंगांमध्ये याच्या साड्या आपल्याला उपलब्ध होतात.
ताई, मला जाणून घ्यायला आवडेल की या व्यवसायाची सुरुवात कशी झाली आणि का झाली मुळात?
मी मूळची नाशिकची. येवला इथे माझी बहीण असायची आहे आणि तिच्याकडे आम्ही दरवेळेस वरचेवर जाणार आणि आम्ही हातमागावर साड्या विणलेल्या बघत असणार. एकदा मी फंक्शनमध्ये पैठणी साडी घातले होते, तर स्त्रियांनी बऱ्याच जणांनी मला विचारलं, अगं ही तर पैठणी आहे आणि ही बेळगावात मिळत नाहीये, तू कुठून आणलीस? मी म्हटलं, ही मी येवल्याची पैठणी आहे, ही येवल्याची पैठणी आहे आणि येवला हे पैठणीसाठी प्रसिद्धच आहे.
बरोबर.
तर येवल्याची पैठणी इथे बेळगावात मिळत नाही, आम्हाला मागवून देशील का, असं मला बऱ्याच महिलांनी विचारलं.
किती छान. म्हणजे आपलं असं होतं ना फंक्शनमध्ये की एकमेकांच्या साड्या आपण बघण्यात जरा मग्न असतो आणि आपण विचारत असतो की तू कुठून घेतलीयस साडी? तर मला वाटतं हा सुरुवात अशीच झाली आहे. तर ताई, किती साली सुरुवात झाली याची?
माझे हे जवळजवळ मी 1995 सालची गोष्ट आहे.
वा.
म्हणजे आता जवळजवळ मला वाटतं 29-30 वर्ष होतात मी ह्या व्यवसायात आहे.
हो हो हो.
आणि मी पहिले सुरुवातीला थोड्या पैठण्या घेऊन आले.
हं.
मग मी महिलांना ज्यांनी मला विचारलं होतं त्यांना मी संपर्क साधला आणि मी पैठण्या आणल्या आहेत, तुम्ही बघायला येणार का?
बरं.
मग थोडं त्यांना त्यावेळेस असं वाटलं की अरे आम्ही घेणार नाही, आणि म्हटलं नका, तुम्ही घेऊ नका, फक्त नेत्रसुख घ्या, तुम्हाला वाटलं तर तुम्ही पैठणी घ्या.
बरोबर.
पण एकदा पैठणी बघितल्यावर महिला त्याच्या प्रेमात पडते हे नक्कीच.
पडतात. नक्की, नक्की. त्याचा एक लूकच असा आहे ना, त्याची एक पारंपरिक साधा सुंदर असा काठपदर, त्याच्यावर छोटी-छोटी बुट्टी, मग ती मोराची असेल, पोपट असेल, छान वेगवेगळे कमळं असतील.
नक्कीच.
त्या प्रेमात पडण्यासारख्याच असतात साड्या, नाही का?
मग बायका आल्या, बघत होत्या. नंतर मग मला परत त्यांनी मग 4 दिवसांनी फोन करून सांगितलं, नाही गं आम्हाला साडी आवडली, मी येते परत बघायला तुझ्याकडे. हो, काही हरकत नाही, अगदी अवश्य या.
बरं.
मग येत होत्या, आल्यावर त्यांनी मग त्या साड्या पसंत केल्या, घेत गेल्या. मग असं करत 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 मी असं वाढवत वाढवत गेले. पैठणीचा व्यवसाय हा मी वाढवत गेले.
म्हणजे आता जवळपास 30 एक वर्ष होत आली आहेत ताईंकडे सुंदर साड्या मिळतात आणि मला वाटतं तुमच्याकडे एकदा साडी घेतली की ते कस्टमर दुसरीकडे कुठे नक्कीच जात नाही.
हो, हो. नक्की, नक्कीच. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. मग साहजिकच आहे की मैत्रीण एकमेकींना दाखवतात, अगं मी ही साडी घेतली, कुठून घेतली, मग माझा संदर्भ दिला. असा एकमेकांकडनं असा संदर्भ वाढत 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 मागणी वाढत गेली. मग मी हळूहळू त्याच्यामध्ये आणखी जरा जास्ती आणत गेले साड्या, रंग व्हरायटी वेगळे वेगळे. आणि योगायोगाने एक गोष्ट अशी घडली की कोल्हापूरच्या स्वयंसिद्धाच्या संचालिका कांचनताई परुळेकर यांनी इथे एक एक्झिबिशन प्रदर्शन त्यांनी भरवलं होतं. पैठणीचा स्टॉल तू घालतेस का, त्यांनी मला विचारणा केली. तर मी पण विचार केला, हरकत नाही, आपण कसंही आपल्याला आता हा एक छान मौका आहे, संधी आहे, बेळगावात पैठणी लॉन्च करण्याची संधी आहे, म्हणून मग मी ती प्रदर्शनात भाग घेतला आणि प्रदर्शनाला खूप छान उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
पैठणी सोबतच तुमच्याकडे आणखी कोणकोणत्या प्रकारच्या साड्या मिळतात?
मुख्य म्हणजे माझा पैठणीच आहे आणि लोकांच्या मागणीनुसार आम्ही हे सगळं इतर प्रकार पण मी आणलेले आहेत. धर्मावरम पैठणी आहे, माहेश्वरीच्या आहेत.
बरं.
माहेश्वरी ही मध्य प्रदेशमध्ये तयार होणारी साडी आहे, ते पण हातमागावरच तयार होतात.
बरं.
उपाडा आहे, उपाडा सिल्कमध्ये माझ्याकडे जास्तीत जास्त माझ्याकडे सिल्कच्या एक्सक्लुझिव्ह साड्या मी ठेवते. आणि एकच मी तेवढा सिल्कमध्येच रेशमी साड्या मी फक्त ठेवते, कारण मला फक्त एक्सक्लुझिव्ह कलेक्शन स्त्रियांना द्यायचं आहे.
बरोबर. जसं की आपण म्हणालोत ना, की वर्षभर साड्या घेणं वेगळं असतं, पण एखादी आपली फेवरेट आणि ज्या साडीवर आपलं खूप जास्त प्रेम असतं ना, अशी खास सुंदर एखादी साडी प्रत्येकीकडे असावी. तर ताई तेच स्वप्न पूर्ण करतायत. पण ती कशा पद्धतीने जपून ठेवली पाहिजे जेणेकरून हे प्युअर रेशीम असतं आणि प्रत्येक वस्तूला एक छोटासा मेंटेनन्स असतो, जितका आपण ती जास्त जपू तितकी जास्त वर्ष टिकून राहते. तर मला ताई तेही सांगा की कशा पद्धतीने या साड्या आपण छान अशा बरीच वर्ष वापरू शकतो.
एकतर पैठणी आपण नेसली तर ती अशी साडी सोडल्यावर आपण लगेचच घडी घालून कधीही ठेवू नये, ती थोडीशी हवेशीर ठेवली पाहिजे साडी.
बरं.
नंतर तुम्ही घडी घालून हाताची सफाई करून तुम्ही गादीखाली जरी ठेवली तरी चालते. अगदीच तुम्हाला जर इस्त्री करायची असेल तर साडी उलटी करून त्याच्यावर एक कॉटनचा कपडा ठेवून तुम्ही अलगद कोमट अशी इस्त्री फिरू शकतात.
अगदी हलक्या प्रकारे.
अगदी हलके कोमट अशी इस्त्री फिरून तुम्ही ठेवू शकता. आणि पैठणी कधी ठेवताना कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवून त्याच्यामध्ये लवंगा घातल्या पाहिजे आपण.
हे खूप महत्वाचं वाटतं मला की बरं.
लवंगा घालून ठेवा तुम्ही, लवंगा घालून ठेवा. आणि एक हस्त नक्षत्राला तुम्ही साड्या कोवळ्या उन्हात नक्की ठेवा.
कोवळ्या उन्हात साड्या ठेवल्यावर त्याची जर तुमची शायनिंग मारते.
हस्तनक्षत्र. किती छान माहिती दिली आहे ताईंनी. खरं तर आवडेल की बेळगाव सोबतच आणि कुठून कुठून तुमच्याकडे कस्टमर जोडले गेले आहेत सुंदर अशा साड्यांसाठी.
नक्कीच. प्रदर्शनाला गोवा, गोकाक, विजापूर, बँगलोर असे खूप खूप ठिकाणचे असे बाहेरगावचे लोक आलेले होते आणि त्याच्यामुळे माझ्याकडे गोव्याच्या लोकांना पैठणी हा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे.
अरे वा. हो.
अगदी त्यांच्या वॉर्डरोबमध्ये पैठणी ही पाहिजेच. बेंगलोरच्या लोकांनाही खूप पैठणीची क्रेज आहे. आपल्या वॉर्डरोबमध्ये त्यांना एक पैठणी पाहिजेच.
बरोबर.
अगदी त्या एकमेकीचा संदर्भ सांगतात की ह्यांनी मला तुमचा हा नंबर दिला आहे आणि तुमच्याकडे पैठणी मिळते.
बरं. ताई मला सांगा, आता तुमच्याकडे या अवेलेबल साड्या असतातच, पण त्याचबरोबर एखाद्या कस्टमरला कस्टमाइज साडी हवी असेल, म्हणजे एखादी डिझाईन असेल, एखाद्या रंगाची जरी असेल, तर ती बनवून मिळू शकते का तुमच्याकडे?
नक्कीच. जर लोकांनी मला, काही जण मला सांगतात की मला ह्या कॉम्बिनेशनची अशी अशी साडी पाहिजे आहे, ह्या पद्धतीचा पदर पाहिजे आहे, तर आम्ही तशा करून पण दिलेल्या आहेत. मुंबईच्या कस्टमरला आहे आणि बँगलोरच्या आहेत, त्यांना आम्ही करून दिलेल्या आहेत, अशा साड्या करून दिलेल्या आहेत.
बरं. किती छान आहे. म्हणजे लग्न सराई आली की नव्या नवरीसाठीची जी साडी असते ना, त्याच्यासाठी मला वाटतं सगळे घरचे बरेच आधीपासून प्रयत्नात असतात की नक्की नवरीला काय हवं आहे. आणि मला वाटतं अशीच कस्टमाइज साडी जर पाहिजे असेल एखाद्या नवरीला तर ताईंकडे नक्कीच ऑर्डर करू शकता.
नक्कीच.
चला तर मग मंडळी बघूयात ताईंकडचं साड्यांचं कलेक्शन. ताई, आम्ही खूप उत्सुक आहोत साड्यांचं कलेक्शन बघण्यासाठी. प्लीज आम्हाला माहिती देऊन थोड्या साड्या नक्कीच दाखवा. मला वाटतं हा प्युअर पैठणी रंग
पैठणी रंग आहे, हा पैठणी रंग आहे आणि हा पैठणी रंग आहे आणि हा डबल पल्लूचं डिझाईन आहे.
किती सुंदर आहे ना, म्हणजे प्रेमात का पडतात हे साड्या बघितल्यावरच कळतं.
हो.
किती छान रंग आहे. हीच मला वाटतं पारंपरिक जी डिझाईन आहे.
पारंपरिक पैठणी आहे, पारंपरिक डिझाईन आहे, पण याच्यामध्ये सुद्धा त्यांनी नाविन्य आणलेलं आहे.
हा निळा मस्त रंग आहे, खूप सुंदर आहे. ताई याबद्दल सांगा ना.
हा रॉयल ब्लू आहे आणि याच्यामध्ये ह्याचा पदर रिच पल्लू आहे. याचे पदरावर मोर आहे, कमळ आहे,
खूप छान डिझाईन आहे आणि हे मोर सुद्धा मोठे आहेत.
मोठे मोर आहे.
वेगवेगळी डिझाईन आहे, कलर कॉम्बिनेशन आहे.
पैठणीचं हे वैशिष्ट्य आहे की त्याची मोराची प्रत्येक मोरच जरी असले तरी त्याचे प्रत्येक मोर वेगळे वेगळे आहेत. हा मोतिया कलरमध्ये आहे, पैठणी मोतिया कलरची आहे, त्याला गुलाबी कॉम्बिनेशन आहे आणि खूपच सुंदर दिसतो हा पण.
खूप डिसेंट कलर आहे, खूप सोबर आहे आणि एकदम बेबी पिंक लाईट शेडची त्याची जरी काठ आहेत.
डिसेंट कलर आहे,
आणि मला वाटतं हा एक रंग खूप वेगळा आहे खरं तर. ज्यांना लाईट शेड आवडतात त्यांच्यासाठी परफेक्ट कॉम्बिनेशन आहे.
खूपच छान दिसते.
हा पण एक सुंदर रंग आहे गुलाबी. हा पण हिरवागार सुंदर रंग आहे ना ताई?
खूप छान आहे रंग हा. हा पाचू ग्रीन म्हणतात याला आणि हा सेल्फमध्ये आहे, सेल्फ बॉर्डर आहे ह्याला.
बरं. अच्छा.
बऱ्याच ह्याला ना कॉन्ट्रास्ट बॉर्डर पण असते, पण सेल्फ बॉर्डर आहे ही आणि सेल्फ बॉर्डरमध्ये पण खूप सुंदर दिसते साडी.
बरोबर. आपल्या चुड्याचा जो असतो ना अगदी तसा हिरवागार रंग आहे.
खूप छान, खूप छान दिसते आणि अगदी खूपच सुंदर दिसते.
खूपच छान आहे मैत्रिणींनो, एकदा नक्की व्हिजिट करा ताईंकडे खरंच.
पैठणी ह्याचा रिच पल्लू आहे, याच्यावर पण मोर आहे, पोपट आहे आणि याचं विणकाम हे मोठ्या प्रमाणात आहे जास्ती. पैठणीची किंमत ही त्याच्या विणकामावर, त्याच्या नक्षीकामावरच अवलंबून असते. हात मागावर असल्यामुळे ती करण्यास खूप वेळ लागतो.
वेळ लागतो, बरोबर आहे.
खूप कलाकुसरीने अगदी त्यांची विणकाम खूप कलाकुसरीने होते. आम्ही बघितलेलं आहे त्याची कलाकुसर इतकी एक एक धागा मोजून मोजून ते करतात.
बापरे,
ती ती कारागिराची खूप कुशलता आहे त्याच्यामध्ये, कला आहे.
कुशलता आहे, कला आहे, वेळ आहे खरं.
हा, पैठणीवर किती काम आहे त्यावरच त्याची किंमत ठरत असते, कारण साडी व्हायला खूप वेळ लागतो.
त्यावरून त्याचा हे सुंदरच आहे. जिथे कला आली, वेळ आला म्हणजे की त्याची जी प्राइस रेंज आहे ती बऱ्यापैकी असते. चला तर मंडळी, नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे. सुंदर सुंदर रंगांच्या साड्या आपल्या कलेक्शनमध्ये आपण भर घालणारच आहोत. तुम्हा सर्वांना सुद्धा ही साडी, खास करून साड्यांची महाराणी पैठणी नक्कीच बघायला आवडेल, नेसायला सुद्धा आवडेल. तर एकदा भेट द्यायला विसरू नका. ताई मला सांगा, या सुंदर सुंदर साड्या तुमच्याकडे खरेदी करायच्या असतील तर तुमचा संपर्क क्रमांक आणि तुमचा पत्ता काय असेल?
माझ्याशी संपर्क साधण्यासाठी माझा फोन नंबर आहे 9342686932. मंगळवार पेठ, Tilakwadi, Belgaum हा माझा पत्ता आहे. अगदीच तुम्हाला वाटलं तर गुगलवर तुम्ही सर्च केला पैठणी सारीज तर माझा पत्ता आणि फोन नंबर, संपर्क क्रमांक तुम्हाला नक्कीच मिळेल.
तर या सणासुदीच्या वातावरणामध्ये आपल्या खास कार्यक्रमांसाठी घेतल्या जाणाऱ्या या सुंदर काठपदराच्या साड्यांचं कलेक्शन आज आपणाला वासंती ताई यांनी दाखवलं, त्यासाठी मी ताईंचे खूप खूप आभार मानते. ताई, thank you so much.
धन्यवाद.
भेटूयात अशाच एका नवीन छान सुंदर भागामध्ये. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून रेसिपी, व्लॉग आणि असे सुंदर सुंदर व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आपल्या मित्रमंडळींसोबत सुद्धा शेअर करा. ही साडी आपल्यासाठी किंवा आपल्या प्रियजनांसाठी नक्कीच खरेदी करा. चला तर मंडळी, भेटूयात अशाच एका नवीन छान भागामध्ये एका नवीन सखीसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
धन्यवाद.